नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये आपण अनेक निर्णय घेतो, अनेक मार्ग निवडतो. काही वेळेला त्या मार्गांवर चालताना अडचणी येतात, अडथळे निर्माण होतात, लोक विरोध करतात, मग आपले मन खचून जाते. अशा वेळेला बहुतेक लोक हे मान्य करतात की कदाचित माझे नशीबच खराब आहे, कुणाची तरी दृष्ट लागली आहे किंवा जग माझ्या विरुद्ध आहे. पण महाराजांच्या शिकवणीनुसार आपल्या अडचणी ही देवाने दिलेली शिक्षा नसून एक संकेत असतो. जेव्हा एखादे काम चुकीचे असते, अनैतिक असते किंवा आपल्या आत्म्याच्या शुद्धतेला न पटणारे असते, तेव्हा स्वामी स्वतःच त्या मार्गावर आपल्याला थांबवतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की चुकीचे काम करताना जेव्हा अडचणी येतात तेव्हा तो महाराजांचा एक संकेत असतो. त्यामुळे तो समजून आपण वेळीच कसे सावध व्हावे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्या मार्गात आलेली अडचण म्हणजे शिक्षा नाही, तर महाराजांची ती एक दैवी सूचनाच असते. एखादा माणूस खोटे बोलतो, फसवणूक करतो, कोणाला तरी त्रास देत आहे आणि अचानक त्याला त्याच्या मार्गामध्ये मोठ्या अडचणी येऊ लागतात. व्यवहार बिघडतात, नातेसंबंध तुटतात, मन अस्वस्थ होते. यामागे स्वामींचा संदेश असतो की थांब, तू चुकीच्या मार्गावर आहेस. महाराज आपल्या भक्तांना वाट चुकू देत नाहीत, पण जेव्हा भक्त हट्टाने चुकीच्या वाटेवर चालू लागतो तेव्हा अडथळ्यांच्या रूपाने स्वामी अशा भक्तांना जागे करतात. चुकीच्या मार्गावर असताना आपल्या मनामध्ये बैचेनी निर्माण होते. ही आतली चेतावणी असते. कधी तुम्हाला असे वाटते का की काहीतरी चुकीचे करतोय? मनामध्ये खूप अस्वस्थता वाटते. जरी बाहेरून सर्व काही सुरळीत चालू असले तरीही मनामध्ये अशांती वाटते. हे आपले अंतरात्मा आणि महाराज यांचा एक सूक्ष्म इशारा असतो की तुला तुझ्या आत्म्याशी गद्दारी करायची नाही. स्वामींचा एक सुंदर उपदेश आहे की मन शुद्ध नसेल तर केलेली कृती कितीही मोठी असो ती तुझे समाधान हिरावून नेईल. एखाद्या गोष्टीमध्ये सतत अपयश येणे म्हणजे आपला मार्ग तपासण्याची वेळ आहे. काही वेळेला आपण एखादे काम सतत करतो पण त्यामध्ये यश मिळत नाही, उलट नुकसानच होते किंवा हवे तसे काही घडत नाही. अशा गोष्टींसाठी स्वामींकडे कित्येक वेळा प्रार्थना करूनही त्यांची साथ मिळत नाही. अशा वेळेला माझे नशीबच खराब आहे असे म्हणून थांबण्यापेक्षा स्वतःला एक प्रश्न विचारावा की हे जे मी करत आहे ते स्वामींना मान्य आहे का? जर मनातून उत्तर नाही असेल तर हीच ती वेळ आहे मार्ग बदलण्याची, विचार बदलण्याची आणि थोडे आत्मपरीक्षण करण्याची. स्वामींचे संरक्षण काही वेळेला थांबवण्याच्या रूपामध्ये असते. खूपदा आपण विचार करतो की मी तर रोज नामस्मरण करतो, स्वामींची इतकी पूजा करतो, तरीही माझ्या कामामध्ये का यश येत नाही? उत्तर अगदी साधे आहे की स्वामी आपल्यावर प्रेम करतात, म्हणूनच ते आपल्याला चुकीच्या मार्गावर पुढे जाऊ देत नाहीत. स्वामी आपल्याला आई-वडिलांसारखे आहेत. जसे आई-वडील आपल्या वात्रट मुलाला शिस्त लावतात कारण ते त्याच्या भल्यासाठीच असते, तसे स्वामी देखील आपल्या चुकीच्या कृती थांबवण्यासाठी अडथळ्यांचे कवच घालतात. आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, विरोध किंवा मनातील अस्वस्थता हे सगळे एक दोनदा नव्हे तर वारंवार घडत असेल तर हे दैवी संकेत आहेत. स्वामी आपल्याला सांगत असतात की मी तुला सोडणार नाही, पण तू स्वतःलाच हरवू नकोस.
जेव्हा आपण जागरूक होतो, आत्मनिरीक्षण करतो आणि चुकीचे काम थांबवतो, तेव्हाच आपल्याला नवीन संधी मिळतात. तेव्हा स्वामी पुन्हा हात देतात आणि म्हणतात की चला आता खरे काम करूया. दुसरी संधी मिळणे ही स्वामींची कृपा असते, त्यामुळे ती वाया जाऊ देऊ नका. काही वेळेला आपण एखादी चूक केली असते आणि त्याबद्दल आपल्या मनामध्ये अपराधी भावना असते, पण अशा वेळेला अचानक एखादी संधी आपल्यासमोर येते तर स्वामींचा हा स्पष्ट संकेत असतो की ही तुझी दुसरी संधी आहे, या वेळेला मात्र योग्य मार्ग निवड. पण दुसरी संधी प्रत्येकालाच मिळेल असे नाही, म्हणून जर ती तुम्हाला मिळाली असेल तर ती पूर्ण श्रद्धा, समर्पण आणि नीतिमत्तेसह स्वीकारा. स्वामींकडे माफी मागून पुन्हा तीच चूक करणे म्हणजे माफीचाच अपमान होय. महाराज आपल्या भक्तांवर खूप प्रेम करतात, पण त्याप्रमाणे ते आपल्या चुकांवरही सतर्क नजर ठेवतात. त्यामुळे जेव्हा आपल्या मार्गामध्ये अडचणी, संकटे, अपयश, मानसिक बैचेनी सतत येत असेल तर थांबावे आणि विचार करावा, मी जे करतो आहे ते खरंच योग्य आहे का? स्वामी आपल्याला सूक्ष्म संकेत देतात, मार्गदर्शन करतात. आपले काम म्हणजे ते संकेत ओळखणे, स्वीकारणे आणि योग्य वेळी वळण घेणे. चुकांमध्ये अडकणे सहज आहे, पण त्या चुकांमधून बाहेर पडणे हाच खरा स्वामींचा आशीर्वाद आहे. जेव्हा एखादा व्यक्ती चुकीच्या मार्गावर जातो तेव्हा त्याला सूक्ष्म पण स्पष्ट संकेत मिळू लागतात. हे संकेत आपण वेळीच ओळखावे आणि सावध व्हावे. सतत अडथळे येणे, काम कितीही मेहनतीने केले तरी अपयश येते. छोट्या छोट्या गोष्टी अडून राहतात, बिघडतात. ठरलेली योजना वारंवार फसते. मनामध्ये बैचेनी आणि अपराधी भावना निर्माण होते. काहीतरी चुकीचे करतो आहे असे सतत वाटत राहते. मन शांत राहत नाही, झोप लागत नाही. आपल्या कृतीबद्दल आत्मग्लानी निर्माण होते. आपले नातेसंबंध बिघडू लागतात. जवळच्या लोकांशी वाद होतात. माणसे दूर जाऊ लागतात. विश्वास कमी होतो. एरवी आपल्याला मदत करणारे हात मागे होतात. आपले शरीर किंवा आरोग्य अचानक बिघडू लागते. विशेषतः कुठल्याही स्पष्ट कारणाशिवाय थकवा किंवा आजारपण येते. अपघात होणे किंवा दुखापत होणे ही थांब अशी ईश्वरी सूचना असू शकते. आर्थिक नुकसान किंवा कामांमध्ये गोंधळ निर्माण होतो. पैसे गुंतवले तरी परतावा मिळत नाही. फसवणूक होते, वस्तू हरवतात. व्यवसायामध्ये अचानक घसरण येते. काही वेळेला सतत अडचणींची स्वप्न पडतात. हे मानसिक अवस्थेचे प्रतिबिंब असले तरीही एक दैवी इशाराही असू शकतो. अचानक आपले चित्त विचलित होते. नेहमी मन एकाग्र असते, पण एखादे काम सुरू करताच मन भटकू लागते. चिडचिड होते, लक्ष लागत नाही. हे संकेत असतात की आपण योग्य मार्गावर नाही. स्वामींच्या मूर्ती किंवा फोटोसमोर अपराधी भावना निर्माण होते. नमस्कार करताना स्वामींच्या नजरेला नजर लागत नाही. मनावर एक ओझे वाटते, एक प्रकारची लज्जा किंवा भीती वाटते. हे खूप सूक्ष्म पण प्रभावी संकेत आहेत. आपली श्रद्धा कमी होते किंवा साधनेपासून आपण दूर होतो. जिथे रोज जप नामस्मरण करत होतो तिथे आता कंटाळा वाटू लागतो. मंदिर, पूजा यांपासून दूर जाण्याची वृत्ती होते. हे स्पष्ट सूचक आहे की चुकीच्या लाटेने आपले अंतर्मन झाकोळले आहे. एकाच गोष्टीचा अनेक ठिकाणी विरोध होतो. घरामध्ये, मित्रांमध्ये, समाजात, जिकडे तिकडे एखाद्या कामाला विरोधच मिळतो. हे पुढे धोका आहे, थांब असे स्वामींचे स्पष्ट संकेत असू शकतात. स्वामींचे नामस्मरण विसरायला लागतो. महाराजांचे नाव घेताना तोंड अडखळते किंवा आपल्याला विसर पडतो. मनात शांतता न राहता बैचेनी वाटते.
सगळे योग्य करूनही काहीतरी हरवते. जुनी माणसे निघून जातात, नवीन माणसे फसवतात. यातून आपण चुकीच्या दिशेला जातो आहे हे कळते. जर हे संकेत वारंवार जाणवत असेल तर सावध व्हा, आत्मपरीक्षण करा. चुकीच्या वाटेवर असाल तर त्या मार्गावरून वळा. महाराज आपल्याला योग्य दिशा दाखवायला सदैव तयार असतात. फक्त आपल्याला त्यांच्या इशाऱ्यांची जाणीव असायला हवी. एखाद्या संकटाचा, अडचणीचा इशारा मिळूनही दुर्लक्ष करणे हेच खरे संकट आहे. महाराज हे आपल्या जीवनाचे मार्गदर्शक आणि रक्षक आहेत. आपण जेव्हा चुकीच्या मार्गावर असतो तेव्हा ते आपल्याला सूक्ष्म आणि स्पष्ट संकेत देतात. कधी मन अस्वस्थ करत तर कधी संकट दाखवून तर कधी आपल्या भावना बदलून. महाराजांचे संकेत जर दुर्लक्षित केले तर आपली आपत्ती वाढते. पण जर आपण त्या संकेतांना ओळखून वेळीच सावध झालो तर स्वामींचे मार्गदर्शन आपल्याला पुन्हा योग्य मार्गावर आणू शकते. त्यामुळे प्रत्येक अनुभव, प्रत्येक संकट, प्रत्येक गोंधळामध्ये थांबा आणि विचार करा. स्वतःला विचारा की हे काहीतरी शिकवण्याचा संकेत आहे का? मनामध्ये एखाद्या गोष्टीविषयी थोडा जरी संशय असेल तर ती दैवी सूचना आहे असे समजावे. त्या दिशेने जाण्याआधी थोडा विचार नक्की करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की चुकीचे काम करत असताना जेव्हा अडचणी येतात तेव्हा स्वामींचा तो एक संकेत असतो. त्यामुळे तो समजून वेळीच सावध व्हावे. एखादी अडचण आपल्या मार्गात वारंवार निर्माण होत असेल तर वेळीच समजून जावे की आपण नक्कीच चुकीचे काहीतरी करत आहोत. स्वामी आपल्याला नेहमी काही ना काहीतरी संकेत देत असतात की आपण चुकीच्या मार्गावर आहोत. तर असे संकेत वेळीच ओळखावे आणि योग्य ते वळण घ्यावे. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.